बाळवणी गटाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आमदार साईबाब पाटील राज्यात माहितीचे सरकार सत्तेवर येईल व साईबाव पाटील यांना मंत्रिपदाची संधी मिळेल दादा देशमुख राज्यातील माहिती सरकारने सांगोला तालुक्याच्या विकासासाठी पाच हजार कोटीहून अधिक निधी दिल्याने सांगोला विधानसभा मतदारसंघातील शेतीच्या व पिण्याच्या पाण्याला प्रश्न सोडविण्यात मोठे यश आले माजी राजकीय जीवनातील शेवटची निवडणूक असून आगामी पाच वर्षाच्या काळात तालुक्यातील व बाळवणी गटासाठी मोठी एम आय डी सी तसेच मोठमोठ्या कंपन्या आणून बेरोजगार तरुणांच्या हाताला काम देण्याचे महत्त्वपूर्ण कार्य पूर्ण करायचे आहे जेहे कटापूर योजनेतून एक टी एम सी पाणी या भागाला मंजूर केले आहे निरा उजवा कालव्याचे मिळणारे पाणी या दोन्ही योजनेतून बाळुण गटाला बारमाही पाणी मिळेल पंढरपूर तालुक्यातील बाहळणी गटात विविध प्रकारची विकासकामे मोठ्या प्रमाणात पूर्ण केली आहेत भविष्यात या भागाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहे असे मत आमदार शैबाब पाटील यांनी भावन गटातील विविध गावात निवडणूक प्रचारादरम्यान व्यक्त केले यावेळी शिवसेना पंढरपूरात तालुका प्रमुख शिवाजीराव बाबर युवासेना प्रमुख बालाजी बागल युवासेना प्रमुख गुंडा खटकाळे प्राध्यापक मारुती जाधव नवनाथ माने सत्यवान देवकुळे सुधाकूर भिंगे अमोल इनामदार नानासाहेब मोरे भगवानराव चौगुले शिवकुमार फाटे संजय मेटकरी शकुंतला चौगुले तानाजी देशमुख वसंत चंद्रशिव पांडुरंग हाके मारुती जाधव बाळासाहेब यलमार शहाजी मोहिते दत्तात्रेय नागने बिभीषण पवार अॅडव्होकेट सुधाकर गाजरे आदी माहितीचे पदाधिकारी मान्यवर कार्यकर्ते मतदार बांधव उपस्थित होते यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष श्रीकांतदा देशमुख म्हणाले येत्या वर्षभरात सांगोला तालुक्याचे व बाळावणी गटाचे नंदनवन होणार आहे या भागात शैबो पाटील यांनी अनेक प्रकारची विकासकामे केली आहे लाडकी बहीण योजना शेतकऱ्यांचे वीज बिल माफ शेतकऱ्यांचे सर्व कर माफ करण्याचे मुख्यमंत्री धोरण महत्वाकांक्षी आहे त्यामुळे विजयाचा गोलाल आपलाच आहे राज्यात माहितीचे सरकार यत्तेवर येईल आप व आमदार शैभव पाटील यांना मंत्रिपाल संधी मिळेल असा ठाम विश्वास श्रीकांत देशमुख यांनी व्यक्त केला आमदार शैभव पाटील यांच्या प्रचारार्थ बहावणी आयोजित केलेल्या कॉर्नर सभेदरम्यान श्रीकांत देशमुख बोलत होते सांगोला विधानसभा मतदारसंघातील माहितीचे अधिकृत उमेदवार आमदार शैभव पाटील यांच्या प्रचारार्थ बहावणी घाटातील गार्डी लोणारवाडी तिसंगी सोनके पळशी सुपली उपरी खेडबाळवणी शेळविया गावातील पदाधिकारी कार्यकर्त्यांचा व बंधू भगिनीचा प्रचंड प्रतिसाद मिळाला बाळूण गटातून आमदार साहेबबाब पाटील यांना प्रचंड मत देऊ असे या भागातील माहितीच्या नेतिमंडळींनी सांगितले या भागातील नद्यांवरती स्वयंचलित बंधारे बांधले जातील बाळवणी गटातून पांडुरंग परिवार व चंद्रभागा परिवाराने शाहीबापूंना प्रचंड मतांनी निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केला आहे